सर, तुमचा काय प्रॉब्लेम होता?
अं, माझ्या उजव्या हाताला मुंग्या येत असायचं
आणि
आणि उजवा हात खूप दुखायचा.
किती दिवसापासून त्रास होता?
जवळजवळ पंधरा वीस दिवसापासून त्रास होता.
तर आता आपल्या ट्रीटमेंट नंतर काय फरक वाटतो तुम्हाला?
जवळजवळ मला ऐंशी टक्के रिलीफ झाल्यासारखं वाटतं. मुंग्यांचं प्रमाणही खूप कमी झालेलं आहे.
म्हणजे पहिल्या मुंग्या किती अं, कशा येत होत्या ना आज आजचे काय?
खूप येत होतं, खूप त्रास अं, व्हायचा मुंग्यामुळे.
हं.
मी मला वेगवेगळ्या दोन तीन ठिकाणी दाखवलं मी, पण मला काही तिथं ब म्हणजे बरं नाही वाटलं, फरक नाही पडला.
हं.
पण मग इथं आपल्याशी भेटल्यानंतर, डॉक्टर इले साहेबांना भेटल्यानंतर मला त्याच्यामध्ये रिलीफ जाणवलं.
आणि आपण काही गोळ्या औषध दिले का तुम्हाला?
गोळ्या औषधं वगैरे काही दिले नाही, मलम दिलं होतं लावण्यासाठी.
हां. तर बिना गोळ्या औषधचा ऐंशी टक्के फरक पडला.
हां.
सर, धन्यवाद.